yawal शहर व तालुक्यात शुक्रवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे yawal शहर व तालुक्यातील पश्चिम भागातील शेकडो हेक्टरावरील केळी, गहू, मका या पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे शनिवार दिनांक तेरा april रोजी दुपारी तीन वाजता प्राथमिक पाहणीतून समोर आले आहे. तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी yawal तालुक्यात अवकाळी पावसाच्या झालेल्या नुकसानाचे तातडीने प्राथमिक पंचनामे करण्याच्या सूचना देखील शनिवारी दुपारी तीन वाजता दिल्या व या आदेशाचे पालन करीत तहसीलदार यांच्या वतीने मंडळाधिकारी तलाठी यांच्या माध्यमातून प्राथमिक पंचनामा केला जात आहे. yawal तालुक्यात शुक्रवारी सायंकाळी मेघगर्जनेसह वादळ आले व गारपीट होत वादळी वाऱ्यासह पाऊस दाखल झाला. या पावसामुळे yawal तालुक्यातील पश्चिम भागाला मोठा फटका बसला आहे. yawal शहरालगत शेती क्षेत्र तसेच sakali, दहीगाव, मोराळा, हरिपुरा, चुंचाळे, बोराळे, थोरगव्हाण, विरोदा, पिळोदा, पथराळे, नायगावसह अनेक भागामध्ये शेतातील केळी पीक, गहू पीक, मका पीक हे जमीनदोस्त झालेले दिसून आले. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका yawal तालुक्यातील पश्चिम भागाला बसला आहे. तेव्हा चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांनी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याशी संपर्क साधून तातडीने प्राथमिक पंचनामे करण्याच्या सूचना केल्या आहेत. तेव्हा महसूल विभागाच्या वतीने तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी तलाठी यांच्या वतीने प्राथमिक पंचनामे देखील सुरू झाले आहे. यात yawal तालुक्यातील पश्चिम भागात प्रचंड मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसून आले आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।